इंद्रायणीचं पसायदान. तीस जानेवारी महात्मे अमर असतात. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. मी अहिंसा शाश्वताची एक नितांत सुंदर झंकृती. केवढी सोज्वळ आणि प्रेमळ. हे प्रेम पावित्र्यानं ओथंबलेलं, मांगल्यानं बहरलेलं, ओलाव्यानं गहिवरलेलं. हा ओलावा माणसाच्या जीवनातला, कष्टाच्या घामातला, माणसाच्या रक्तातला, पावसाच्या ढगातला, मातीच्या आतड्यातला, सुगंधाच्या सावलीतला, आईच्या पान्ह्यातला. या पाण्यातला भावस्पर्श केवढा वत्सल, सगळ्यांना जपणारा, सगळ्यांना विचारणारा, सगळ्यांना भावणारा. मोरपिसासारखा हळूवार, आईनं पाठीहून फिरवलेल्या हातासारखा थरथरता. या थरथरीत आईच्या तुटणाऱ्या आतड्याची स्पंदनं भरलेली. ही स्पंदनं कधीही न संपणारी, न थांबणारी. हा स्पर्श बाबांनी डोक्यावर ठेवलेल्या हातासारखा अमीट. या अमिटतेत बाबांच्या डोक्यातली चिंतेची आवर्तनं भरलेली. ही चिंता कधीही न संपणारी, न थांबणारी. सगळ्यांनी निश्चिंत राहावं म्हणून ही चिंता भरून आलेली. वत्सल चिंतेची ही झंकृती प्रत्येकाच्या अस्तित्वासाठी. प्रत्येकजण जगू इच्छितो, प्रत्येकाला जगता यावं, प्रत्येकानं जगावं ह्यासाठी. प्रत्येकानं जगावं ते निर्भयतेनं. ह्या निर्भयतेत इतरांसाठी आत्मीय अभय असावा. प्रत्येकाचं स्वातंत्र्य हा या अभयाचा आत्मा असावा. सगळे स्वतंत्र असावेत, पण स्वातंत्र्याच्या सूत्रानं गुंफलेले असावेत. सगळ्यांनी आपापलं वेगळेपण जपावं, पण एकमेकांपासून वेगळं असू नये, एकमेकांपासून वेगळं होऊ नये. सगळे सगळ्यांसाठी असावेत. या सगळ्यांच्या वर्तनातून झंकृत होताना मला जीवनाची कृतार्थता गवसते. तशी मी पूर्वापार कृतार्थ. ही कृतार्थता अगदी सम्यक. तीर्थंकर, बुद्ध, ऋषी, मुनी यांनी मला त्यांच्या वर्तनातून सिद्ध केलं. म्हणूनच त्यांचं आचरण सगळ्यांसाठी आदर्श आणि अनुकरणीय ठरलं. तीर्थंकर, बुद्ध, ऋषी, मुनी यांनी मला जपलं, खूप जपलं, जीवापाड जपलं, खुलवलं, फुलवलं. माझ्या आत्म्यातला सत्याचा सुगंध पूर्वापार आग्रही. हा आग्रह सम्यक. हा आग्रह जेवढा सामाजिक त्यापेक्षा अधिक आध्यात्मिक. हे अध्यात्म सगळ्यांचंच. सामाजिकता हे सगळ्यांचाच सांभाळ करणारं अध्यात्म. हा आग्रह असा, सत्याचाच विजय झाला पाहिजे, अन तोही फक्त शेवटी नव्हे तर नेहमीच, अन तोही न्यायपूर्ण मार्गानं. व्यक्तीपासून समाजापर्यंत असणारा न्यायाचा संचार जेवढा सामाजिक त्याहीपेक्षा अधिक आध्यात्मिक. आग्रहपूर्वक आध्यात्मिक न्याय कुठंही आणि किंचितही कमी पडू नये म्हणून त्याच्या सोबतीला त्याग, उदात्त आणि धीरोदत्त.
सगळ्या परिसीमा ओलांडणारा त्याग, त्यागाला कार्यप्रवण करणारी करुणा केवढी निरागस आणि निरामय. मैत्रीला साद घालत मैत्रीची दाद घेणारी हक्कानं. आणि ह्या मैत्रीचं अंतःकरण प्रार्थनेनं गहिवरलेलं. आणि ही प्रार्थना पावसासारखी सगळ्यांसाठी रिमझिमणारी, बरसणारी. ही प्रार्थना सावलीसारखी. सावली कशाचीही असो, सावलीत त्या वस्तूचं केवळ वात्सल्य असतं. ही प्रार्थना मृदगंधासारखी, सगळ्यांसाठी दरवळणारी. ही प्रार्थना भाकरीसारखी, सगळ्यांची भूक भागवण्यासाठी आसुसलेली. ही प्रार्थना नंदादीपासारखी, कधीही न संपणारी, शांतपणे तेवणारी. सगळ्यांसाठी सगळ्यांना प्रकाशाचं गाणं मागणारी, सगळ्यांच्या मनात रिमझिमणारी, उदात्त. ही प्रार्थना आईसारखी. ही प्रार्थना बाबांसारखी. हे सगळं मला पुन्हा एकदा महात्म्यात सापडलं. तो महात्मा माझं शाश्वत मूर्त रूप. मी महात्मा म्हणून जगले मोहनदास करमचंद गांधी ह्या नावानं. मी त्याचा आत्मा होते, पण तोच माझा आत्मा झाला. अमर आत्मा. महात्मे कधीच मरत नसतात. महात्मे अमर असतात. हिंसा कधीच अहिंसेची हत्या करू शकत नाही. अहिंसा अमर असते. म्हणूनच सगळं जग जगत असतं. सगळ्या जगाच्या जगण्यासाठी अहिंसा जगत असते. म्हणूनच तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस महात्मा गांधींची हत्या केली तरी त्यांचा अहिंसेचा विचार संपवू शकला नाही. अहिंसेचा माझा विचार संपणार नाही कधीच.